All the best.
अरे वा.
चला.
हा, चला चालू करा आता. चला, टॉस घ्यायचा आहे ना? उद्घाटन सोहळा इथे पार पडलेला आहे. आमच्या मंडळाला सहकार्य करणारे समीरजी दास साहेब यांच्या शुभ हस्ते आता उद्घाटन सोहळा पार झालेला आहे. आणि आता इथे पहिला सामना रुद्र 11 वर्सेस राज 11 ना, पहिला सामना. आणि दोन्ही संघ मालकांनी, दोन्ही संघाच्या कर्णधारांनी इथे टॉससाठी यायचं आहे. आणि मला वाटतं पहिला टॉस समीरजी दास साहेबांच्याच हस्ते होईल. राज 11 वर्सेस रुद्र 11.
पहिली बॅटिंग. एक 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 ओव्हर त्यांका बॉल खेळू.
हा हा, नाही पण आधी टॉस होऊ देत, नंतर मग. तानाजी मुळम या. कर्णधार
रोहन.
रुद्रचा ना?
नाही, आपला हा रुद्र.
रुद्र 11चे कर्णधार इथे रोहन मुळम आणि राज 11चे कर्णधार इथे रुपेश मुळम. आणि आमचे हे समीरजी दास साहेब खास मुंबईतून आमच्यासाठी एक चीफ गेस्ट म्हणून उपलब्ध आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते आजच्या ह्या क्रिकेट स्पर्धेच्या पहिल्या सामन्याचं उद्घाटन आणि त्याचं टॉस होणार आहे. तर करा.
छापा.
छापा. कोण जिंकलाय?
राज.
रुद्र 11 ना?
राज.
राज 11 टॉस जिंकलेला आहे. आणि बोला बोला लवकर, थोडंसं डिस्कस चाललेलं आहे.
ए काय बॅटिंग आहे? फिल्डिंग.
हा, आणि त्यांनी क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे. तर इथे दोन्ही संघाचे कर्णधार रोहन मुळम आणि रुपेश मुळम यांनी आपली प्रतिक्रिया थोडीशी व्यक्त करायची आहे. दोन दोन मिनिटं बोलले तर मोजकं आहे.
धन्यवाद प्रथम आपल्या मंडळाचे, नवतरुण मित्र मंडळ, का आपण हे सगळं आयोजन केलं आणि चांगलं वाटतंय भाऊ. ठीक आहे.
ओके, शुभेच्छा तुम्हाला. इथे राज 11 ना तुमचं, राजचं ना? राज 11 संघाचे कर्णधार इथे रुपेश मुळम, एक आयकॉन प्लेअर आणि चॉकलेट बॉय, ह्या संघासाठी नेहमी सहकार्य करतात. ते जर आपली प्रतिक्रिया व्यक्त करतील.
आपल्या मावळत विभाग प्रीमियर लीग या मॅची आज 13 मेला आहेत. तर याचे आयोजन चांगल्या प्रकारे केल्याबद्दल प्रथमतः मी नवतरुण मित्र मंडळाचे आभार मानतो आणि या मॅचेस चांगल्या प्रकारे पार पडतील असं मी आश्वासन देतो.
धन्यवाद. दोन्ही संघाच्या कर्णधारांना शुभेच्छा देतो. वेगवेगळ्या जर्सीमध्ये आता उभे राहा जरा. वेगवेगळ्या जर्सी, हा वेगवेगळ्या जर्सी या. तिकडे जाऊया, चला.
आता होणारा सामना हा
ह्या उद्घाटन सोहळ्याचे प्रमुख अतिथी समीरजी दास साहेब.
चुरशीचा सामना असेल. दोन्ही संघ बलाढ्य संघ आहेत.
फायनल आहे सामना.
दोन्ही संघामध्ये खरोखरच चांगले प्लेअर आहेत, चांगले गोलंदाजी करतायत.
कोणाची बॅटिंग आहे?
पाहूया.
सलामीचा सामन्याचं उद्घाटन करताना तानाजी मुळम आणि समीरजी दास साहेब. बॉल द्या त्यांना. तुमचा कर्णधार कोण आहे?
टॉस विन संघ झालाय तो अजिंक्य तारा 11.
अरे, आपल्या टीमचा कर्णधार कोण आहे तुझ्या?
आणि मला वाटतं अजिंक्य तारा 11 ने बॅटिंग घेतली आहे आणि क्षेत्ररक्षणासाठी आमंत्रित केलं आहे ते कालिका 11 संघाला.
हा बस, चला चला चला, ये ना ये ना ये ना. आपल्या समोर इथे अजिंक्य तारा संघाचे कर्णधार तेजस मुळम उपस्थित तानाजी मुळम हे समीरजी दास साहेबांना
2 मिनिटं तेजस मुळम आपली प्रतिक्रिया व्यक्त करतील. अरे बोल ना. हा, ये ना, ये, ये.
संघ मालक बोलत आमचं.
हा, संघ मालक या, संघ मालक या, या ना, या ना, या हरीश, तू ये, तू ये. आपल्या समोर इथे संघ मालक, हा बोला.
गॉगल लाव.
इथे संघ मालक महेंद्र मुळम इथे उपस्थित आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया आपण त्यांच्या शब्दात जाणून घ्यायच्या आहेत. साहेब, काय वाटतं आपल्याला आता फायनल बद्दल?
फायनल आमचीच आहे,
फायनल तर आम्हीच मारणार आहे, आमची टीम मारणार आहे.
खूप
कारण मेहनत खूप केली
एवढं एक्साइटमेंट आहे की आम्हीच मारणार आहे
म्हणजे जिद्द आहे तेवढं.
ओके.
आणि आम्ही आमची जिद्द आहे. अजिंक्यतारा 11 संघाची जिद्द आहे आणि आम्हीच मारणार.
11
सगळे खेळाडू सगळे एकदम रेडी टकाटक आहेत, सगळ्यामध्ये खेळण्यामध्ये उत्सुक आहेत आणि फायनल आम्हीच मारणार.
सर रेडी आहेत.
ओके, म्हणजे खूप कॉन्फिडन्स आहे त्यांना त्यांच्या टीमबद्दल.
जोश में होश आहे, फायनल आम्हीच मारणार.
की आता आपल्या समोर इथे कालिका 11 संघाचे कर्णधार उपस्थित आहेत अक्षय मुळम.
सलामीवीर आहेत ते पंकज आणि
नमस्कार.
नमस्कार. त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घ्यायच्यात. अक्षय.
फायनल आम्ही मारणार असं बोलून होत नाही, त्याला करावं लागतं, त्याला मेहनत करावी लागते.
काय झाला?
जर ती मेहनत तिकडे 11 जण जर नीट खेळत असतील तर आपल्याला हातात हा सक्सेस झालेलो आहे. आता फक्त आम्हाला एक पाऊल पुढे टाकायचं आहे.
सामना चालू करायचा आहे.
Okay okay. आपल्याकडे इथे विजय मुळम, विजय मुळम, विजय मुळम इकडे या जरा.
त्याला चिडून पण जिंकावं लागतं, चिडून जिंकायला पण गेम लागतो.
आपल्या प्रतिक्रिया जरा जाणून घ्यायच्या आहेत आताच्या फायनल बद्दल.
आम्ही जिंकून विनिंग झाल्यावर तर आम्ही आमची प्रतिक्रिया देऊ शकतो.
प्रतिक्रिया.
आम्ही आता काहीच बोलू शकत नाही आम्ही.
येस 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 धन्यवाद, धन्यवाद. दोन्ही संघांना शुभेच्छा.
5 रन कमी करण्यात येतील.
आता इथे कालिका 11 वर्सेस अजिंक्य तारा या संघामध्ये फायनलचा थरार इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. दोन्ही संघ उत्सुक आहेत. आता काही क्षणानंतर कोण विजेता होणार?
हा, बॅटिंग आहे
आमचा एक आक्रमक फलंदाज इथे राजू, खूप उत्तम नियोजन केले राजूने.
ना, हम पण ना मी चाललो बॅटिंगला.
ह्या क्रिकेट टूर्नामेंटसाठी राजूचं, आमच्या
आता होणारा सामना हा फायनल सामना असेल.
नरेशचं असेल, किरणचं असेल, त्याच पद्धतीने इथं विजयचं असेल.
नवतरुण मित्रमंडळ मावळत विभाग
विजय म्हणजे आमचा विजय, हा विजय.
या निमित्त सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्त क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आलं होतं आणि मला वाटतं हा शेवटचा फायनलचा सामना खेळी करतोय आपला बाळा आपल्या संघासाठी.
या लोकांचं खूप उत्तम नियोजन होतं आणि त्यामुळे हे क्रिकेटची टुर्नामेंट आपण आज बघायला इथे आपल्याला पाहायला मिळाली.
पाहूया आपला काय करतो आणि मला वाटतं हा झेल आहे
वाव,
आणि खरोखरच सुंदर झेल घेतलाय तो हरीश मुळम याने.
कडेवर आहे, कडेवर आहे, कडेवर आहे, कडेवर आहे.
सुंदर आहे.
दिशेने येताना या विजयी संघाचे नवतरुण मित्रमंडळ मावळ विभाग यांच्या वतीने मी हार्दिक अभिनंदन करतो. खरोखरच सुंदर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे सामने पार पाडले. तसेच या सामन्यामध्ये ज्यांनी ज्यांनी पंचांची कामगिरी केली त्यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचे मी आभार मानतो. आता पुढील समालोचन करतील आपले मंडळाचे सल्लागार विलास मुळम साहेब.
महेंद्र महेंद्र बोला, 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 हो महेंद्र.
असतात, परंतु संकटांचा, अडचणींचा मुकाबला तितकाच निर्धास्तपणे, बिनधास्तपणे करायचा असतो आणि संकटांनाही सांगायचं असतं, तू ये कितीही वेळा, तुझा सामना करण्यासाठी मी तितक्या ताकदीने, तितक्या सामर्थ्याने सज्ज आहे.
तू असं घ्यायचं इकडे बसून.
आणि त्याचंच प्रत्यय पुन्हा जितूच्या माध्यमातून पहिल्या चेंडूवर चौकार गेल्यानंतर लगातार 3 चेंडू निर्धाव टाकत आपली स्ट्रेंथ, आपली ताकद, गोलंदाजीतलं कौशल्यपणाला लावत आपण या क्रिकेटमधलं, या खेळामधलं सामर्थ्य दाखवताना गोलंदाज जितू. असं म्हणतात की सेनापती जेव्हा जेव्हा प्रतिस्पर्धी समोर ताकदीनं उतरतो, आपलं सामर्थ्य दाखवतो, त्यावेळेस इतर फौज, इतर सैन्य.